आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
औद्योगिक सेंटर झालं. हिंजवडी, चाकण, रांजणवाडी, खराडी, भिगवण, बारामती, इंदापूर, जेजुरी, शिरवळ, सगळीकडे उद्योग, सगळीकडे हाताला काम. हा चेहरा बदलला कुणी? आम्ही लोकांनी बदलला. तुम्ही सत्ता दिली, त्या सत्तेचा वापर केला आणि हा बदल केला. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी काय केलं पुण्यामध्ये? मी देशाच्या कामामध्ये दिल्लीत जातो, पार्लमेंटच्या सभासद म्हणून दिल्लीत जातो, महाराष्ट्राची वर्तमानपत्र मागून घेतो, TV लावतो, काय बघायला मिळतं? पुण्याची चौकशी केली तर लोक सांगतात पुण्याचं वैशिष्ट्य काय? कोयता गँग. अरे कोयता गँग, विद्येचं माहेरघर हे पुणे, टेल्कोसारखा कारखाना हे पुणे, बजाज ऑटोसारखा कारखाना हे पुण्याचं वैशिष्ट्य, किर्लोस्करांचे कारखाने हे पुण्याचं वैशिष्ट्य. आणि आजच्या राज्यकर्त्यांनी पुण्याचं वैशिष्ट्य काय केलं? कोयता गँग. आता भाषणामध्ये कोण सांगितलं ड्रग्ज. अलीकडच्या काळामध्ये नवी पिढी काय खातात मला माहिती नाही, कशाचे गोळ्या असतात, त्या गोळ्या किंवा ड्रग खाल्लं की एकदम चंद्रावर जातो आणि ते चंद्रावर जाण्याचा उद्योग आज पुण्याच्या भागामध्ये व्हायला लागला आहे. आजचे राज्यकर्ते कोयता गँग असो, ड्रग्सचा व्यवहार असो, याचा विस्तार पुणे आणि पुण्याच्या आजूबाजूला करतायत. यामुळं पुणे आणि पुण्याची नवी पिढी ही उद्ध्वस्त होणार या प्रकारचं चित्र या ठिकाणी दिसतं.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.